नमस्कार मंडळी, राम राम. तर आज आहे माझ्या दिराची हळदी आहे. तर माझ्या दोन्ही जाऊ हळदीची ताट आणून दिली आहे आता. तर आमच्यामध्ये छान गाणे म्हणूनच हळद मिक्स करतात. तर हा फुल व्लॉग मी यूट्यूब चॅनलवरती अपलोड केला आहे, तर स्किप न करता पुन्हा व्लॉग पहा फ्रेंड्स. तर आज माझ्या दिराची पहिली हळद आहे. हा माझे दीर माझे मामा सासऱ्यांचा मुलगा आहे. तर आता दिराला हळदी लावण्यासाठी बाहेर आणत आहे. दीर छान दिसत आहे पिवळ्या कलरच्या कुर्तामध्ये. तर आता दिराला पहिले पाटाची पूजा करायला लावतात, नंतर पाटावर आता बसवतात हळदी लावण्यासाठी.
कैमरा
आईचं माहेर आणि सासरी दोन्हीही एकच गाव आहे. तर आईला 3 भाऊ आहे. तर हा मोठे मामा मामी आहे. तर नवरदेवाचे मोठे आई बाबा पडतात. तर पहिले मामा मामी हळदी लावत आहे.
हे मामा मामी दिराचे आई बाबा आहे. तर दुसऱ्या नंबरचे मामा मामी आहे. तर यांनी पण हळदी वगैरे लावलं. आता आई बाबा लावत आहे हळदी. आईबाबाच्या नंतर मावसा मावशी लावतात सगळे. दिराचं लग्न आणि माझ्या भाचीचं लग्न दोन्ही एकामागे एक होतं. तर आमची खूप धावपळ झाली होती. म्हणजे भाचीची हळदी करून आम्ही दिराच्या हळदीला आलो आणि आता दिराची हळदी झाल्याच्या नंतर आम्ही आता हळदी करून आम्ही जाणार आहोत भाचीच्या जागरणला. तर उद्या लग्न आहे माझ्या भाचीचं. तर सगळे व्लॉग मी लवकरच शेअर करेन मी तुम्हाला माझ्या भाचीचे लग्नाचे व्लॉग, दिराचं टिळा, हळदी, संगीत, पूर्ण सगळे व्लॉग मी लवकरच शेअर करते तुम्हाला. हा मामी आहे, सगळ्यात लहानवाली मामी आहे. मामी आणि मी दिराला हळदी लावलो, मग आलो मी घरी. चला मंडळी, मी या व्लॉगला इथे एंड करत आहे. कसं वाटलं तुम्हाला हा व्लॉग कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडला व्लॉग तर लाईक करा, शेअर करा. नवीन कोणी पाहत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.